आज आपण एका अशा पवित्र सोहळ्याबद्दल बोलणार आहोत ज्याने अकोला शहराला भक्तिमय केले. अकोल्याच्या जुन्या शहरातील 320 वर्षाहून अधिक पुरातन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आज आषाढी एकादशीनिमित्त पहाटे महापूजा संपन्न झाली.
अकोला शहरातील जुने शहर परिसरात वसलेले 320 वर्षांहून अधिक जुने ऐतिहासिक श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आषाढी एकादशीच्या निमित्ताने भक्तिरसात न्हावून निघाले होते. पहाटेच मंदिरात महापूजा संपन्न झाली, ज्यामुळे संपूर्ण परिसर विठ्ठलमय झाला. यंदाही श्री विठ्ठल मंदिर अखंड हरिणाम सप्ताह मंडळाचे सर्व सेवाधिकारी कृष्णा शर्मा आणि त्यांच्या पत्नी अर्चना शर्मा यांच्या हस्ते विधिवत अभिषेक पूजा करण्यात आली. या पूजेमुळे मंदिरातील वातावरण आणखीनच पवित्र झाले होते. या विठ्ठल मंदिरात गेल्या 92 वर्षांपासून अखंडपणे हरिणाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. आषाढी एकादशीला इथे भव्य यात्रा भरवली जाते, ज्यात पंचक्रोशातील भाविक मोठ्या संख्येने दर्शनाकरिता गर्दी करतात. या वर्षीही भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती, ज्यामुळे मंदिराला यात्राोत्सवाचे स्वरूप आले होते. भाविकांच्या चेहऱ्यावर विठ्ठलाच्या दर्शनाचा आनंद स्पष्ट दिसत होता. या मंदिराचा इतिहास खूप जुना आहे आणि दरवर्षी आषाढी एकादशीला इथे येणारे भाविक ही परंपरा मोठ्या श्रद्धेने जपतात. मंदिरातील शांतता आणि भक्तिमय वातावरणामुळे प्रत्येक भाविकाला एक वेगळाच अनुभव मिळतो.
इथं दरवर्षी आषाढी नवमीपासून पौर्णिमेपर्यंत सप्ताह असतो आणि इथे विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. भजन, कीर्तन, प्रवचन आणि 11 तारखेला इथं दहीहंडी असते. दहीहंडी नंतर दुपारी महापूजा असते आणि संध्याकाळी पूर्ण अकोला शहरामध्ये मिरवणूक निघते आणि संध्याकाळी 8 वाजता महाप्रसाद या कार्यक्रमाचा समारोप होतो. हा सर्व कार्यक्रम मंडळाचे सर्व सेवाधिकारी कृष्णा गोवर्धन शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली होत असतो व ही सर्व व्यवस्था मंडळाचे व्यवस्थापक श्री रमेश अलीकर हे पाहतात.
खरंच अकोल्याच्या या पुरातन विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त झालेले हे आयोजन केवळ एक धार्मिक सोहळा नसून ते श्रद्धेचे आणि परंपरेचे प्रतीक आहे. असे कार्यक्रम आपल्या संस्कृतीला आणि परंपरांना जिवंत ठेवतात.